नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आयोगाची 2025ची Descriptive Pattern ची जाहिरात आलेली आहे आणि त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी एक ऑप्शनल घेऊन आलेलो आहे, that is समाजशास्त्र, sociology. ठीक आहे, तर त्यामधला एक पॉईंट मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. सिलेबसमध्ये जर तुम्ही बघितलं तर तो धर्म आणि समाज हा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये एक संकल्पना दिली आहे, that is called as निसर्गवाद, नेचरिझम. याचा अर्थ काय होतो ऍक्च्युली? नेचरची वर्शिप, निसर्गाची पूजा, असं त्याचं सिम्पल मिनिंग आहे. ओके, आणि ही संकल्पना कोणी दिलेली आहे ऍक्च्युली? मॅक्स मुलर नावाच्या एका विचारवंतानी दिलेली आहे. मॅक्स मुलरचं सिम्पल काय म्हणणं आहे लक्षात घ्या. मॅक्स मुलर काय सांगतो तुम्हाला की धर्माची उत्पत्ती कशी झाली, प्रिमिटिव्ह फॉर्म ऑफ रिलिजन, धर्माचं आदिम स्वरूप कसं होतं आणि हे आदिम स्वरूपातूनच पुढे चालून काय झालेलं आहे की आताचे जे धर्म आहे त्याचा उगम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये वन ऑफ the एक संकल्पना आहे ॲनिमिझमची, आत्मावादाची, आणि एक आहे नेचरिझमची. त्याच्यामध्ये नेचरिझम मॅक्स मुलर काय म्हणतो ऍक्च्युली की पहिले जो प्रिमिटिव्ह मॅन होता तो कसा होता ऍक्च्युली, हा इमोशनल असेल. कसं असेल? त्याच्या इमोशनल नेचरमधून याचा जन्म झालेला आहे. तो क्युरियस होता कशाबद्दल, तर नेचरच्या ज्या पण गोष्टी आहे, जसं झालं ऍक्च्युली इथे तुम्हाला दिसत आहे चंद्रदेव किंवा आपण म्हणू चंद्र, सूर्य, वारा, ओके, किंवा अग्नी, त्याच्यानंतर भूकंप, त्याच्यानंतर ज्वालामुखी, पर्जन्य, येस, इंद्रदेव लक्षात घ्या हे पर्जन्याचा देव आहे. तर ह्या ज्या संकल्पना आहेत, निसर्गाच्या शक्ती आहेत, नॅचरल फोर्सेस आहे, त्याला लोक घाबरत होते. प्रिमिटिव्ह मॅन हा घाबरत होता, आश्चर्यचकित होता, त्याबद्दल तो क्युरियस होता. आणि या सगळ्या गोष्टीतून आपण काय केलं ऍक्च्युली, यांची वर्शिप सुरू केली. काय सुरू केली ऍक्च्युली? आपण यांची पूजा सुरू केली, नॅचरल जे फोर्सेस आहेत, निसर्गाच्या शक्ती आहेत त्यांची. ओके, आणि सोबतच आपण काय केलं ऍक्च्युली, त्याचं पर्सोनिफिकेशन केलं. काय केलं? पर्सोनिफिकेशन म्हणजे काय केलं ऍक्च्युली, मानवीकरण पण केलं. मानवीकरण म्हणजे एक अमूर्त शक्ती आहे त्याचं एक मूर्त स्वरूप दिलं. जसं चंद्र आहे तर चंद्रदेव, अग्नी आहे तर अग्निदेव, पवनदेव, हवा, विंड आहे तर ऍक्च्युली हवा, हा हलणाऱ्या, ओके, हवेस ऍक्च्युली वारा म्हणतात. तर मग विंड जे आहे, ओके, तर विंडचा आपण काय केलं ऍक्च्युली पवनदेव केलं. चंद्रदेव, सूर्यदेव, त्याच्यानंतर अग्निदेव, या प्रकारे पर्जन्याचा देव, वरुणदेव, समुद्रदेव, तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपण काय केलं, मानवीकरण केलं आणि त्याची वर्शिप सुरू केली. त्यालाच काय म्हटलं जातं ऍक्च्युली, निसर्गवाद, नेचरिझम असं म्हटलं जातं. धन्यवाद.